डॉक्टरांवर दाखल गुन्हे मागे घ्या, जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन. अहिल्यानगर शहरातील तोफखाना पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या सहा डॉक्टरांवरील दाखल गुन्ह्याची चौकशी करून गुन्हे मागे घ्यावे, अशी मागणी इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने सोमवारी दहा ऑक्टोबर रोजी दुपारी पाच वाजता जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्याकडे करण्यात आली आहे.
त्यासाठी आम्ही आज एस पींना भेटलो आणि त्यांना सांगितलं की बुवा हे गंभीर गुन्हे आम- त्यांनी मागे घ्यावे आणि आम्हाला न्याय द्यावा याच्यासाठी.
अ, या सगळ्या प्रकरणामध्ये अ, कोर्टामध्ये लढाई झाली, परत चार पाच वर्ष कोर्टात आलं. कोर्टाने जे आदेश केलेले आहेत त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
कोर्टाने अजूनपर्यंत काही आदेश दिलेला नाही त्याच्यात. मा- आमची जी माहिती आहे त्याच्याप्रमाणे कोर्टाने काही आदेश दिलेला नाही.
अ, अरे पण असंही बोललं जातं की कोर्टाच्या आदेशामुळेच हा गुन्हा दाखल झालेला आहे, तर कोर्टामध्ये त्यांनी फाईट केलेली नाही.
असं म्हणजे आमच्या माहितीप्रमाणे रिटर्नमध्ये किंवा वेबसाईटवरती कुठेही अशी काही ऑर्डर नाही. जे काही दिली असेल ती व्हर्बली दिलेली आहे,
हम्म. लेखी आदेश नाही याच्यामध्ये.
लेखी आदेश काही नाही.
बरोबर. आता तुमचं पुढलं क- काय पाऊल असेल लोकांना?
आता आमचं हे पाऊल पाऊल आहे की आम्ही यांना सांगितलेलं आहे की पंधरा आम्ही आमच्या स्टेट लेवलची जी संघटना आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलेला आहे, तेही आमच्या पाठीशी उभे आहे. आणि जर पंधरा दिवसात जर आमच्या लोकांना न्याय मिळाला नाही आणि हे कलम जर मागे घेतले नाही तर अ, आम्ही अ, बेमुदत संपावरती जाऊ आणि त्यात आम्हाला स- म्हणजे राज्यचे लोक पण सपोर्ट करतील.
नाही नाही, आता याच्यामध्ये मनुष्यवधासारखा गुन्हा दाखल झालेला आहे, किंवा मृत्यूस कारणीभूत किंवा मनुष्यवधाचा, याच्याकडे तुम्ही कसं पाहताय ॲज अ डॉक्टर म्हणून?
हां, मन कोणता गुन्हा? मनुष्यवध म्हणजे तीनशे चार
हा, सदोष मनुष्यवधाचा.
सदोष मनुष्यवधाचा गुन्हा जो असतो तो तीनशे चार ए असतो. ॲक्च्युली ते कलम चुकीचं लागलेलं गेलेलं आहे. तेच आमची यांना विनंती होती की ते तीनशे चार ए लावायला पाहिजे. जस- जसं जी एक्सपर्ट कमिटीने जो रिपोर्ट दिला आहे त्याच्यात त्यांनी क्लिअर असं कुठे डॉक्टरांचं निग्लिजन्स झाला आहे असं काहीच दिलेलं नाही एक्सपर्ट कमिटीच्या रिपोर्टमध्ये. फक्त थोडं बहुत ते त्रुटी दिलेले आहे. म्हणजे आता तेव्हा एवढे पेशंट होते, दीड दीडशे होते, तर नोट्समध्ये थोडं बहुत त्रुटी राहू शकते, कारण तेव्हा अशक्य होतं एवढं सगळं म्हणजे व्यवस्थित नोट्स टाकणं. तर त्याच्यात
एस पी साहेब एस पी साहेबांची भेट घेतली, काय आश्वासन दिलंय?
एफ सी एस पी साहेबांनी म्हटले की आम्ही विचार करू, सहानुभूतीपूर्वक विचार करू आणि आम्ही तुम्हाला काही आत्ताही नि- हे देऊ नाही शकत, पण फक्त सहानुभूतीपूर्वक विचार करून लवकरात लवकर चौकशी करून जे म्हणजे जे क- गुन्हे जे तुम्ही केलेले नाही ते आम्ही काढून टाकू आणि लवकरात लवकर चार्जशीट फाईल करू.
पण त्याच्यामध्ये एक आहे की बा ते दस्तावेज आलेले, दोन दोन रिपोर्ट समोर आलेले आहे की बा एक निगेटिव्ह एक पॉझिटिव्ह, असं काय त्यामध्ये?
ॲक्च्युली काय आहे की त्या काळात कोविड होता. तुम्ही कोणालाही विचारा, कोणी एक्सपर्टला विचारा, को हे जे R T P C R test होती याची हंड्रेड पर्सेंट गॅरंटी नसते, फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट असते. बरेचसे लोकांचं असं झालं आहे की पहिला रिपोर्ट पॉझिटिव्ह आला, नंतरचा निगेटिव्ह आला, किंवा कोणाचा पहिला निगेटिव्ह आला, नंतरचा पॉझिटिव्ह आला. त्याची सेन्सिटिव्हिटी आणि हे जी असते तीच मुळात साठ सत्तर टक्के होती. त्याच्यामुळे अशा चुका त्या टेस्टमध्ये होऊ शकतात. याच्यासाठी कोणी डॉक्टर जबाबदार नाही किंवा कोणी असं जाणून बुजून काही रिपोर्टमध्ये काही मॅनिप्युलेट केलेलं नाही.